सर, तुम्हाला मुलाकडून काय अपेक्षा आहे? त्यांच्यामध्ये त्यांनी किती स्टडी आवर असायला पाहिजे त्यांचं, किंवा पॅरेंट्स त्यांच्या घरी गेल्याच्या लक्ष काय द्यायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, काय शिकवायला, पॅरेंट्सकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत मुलांबाबतीत?
बरं, आता याच्यामध्ये दोन प्रश्न पाहिले. एक म्हणलं तर विद्यार्थ्याकडून काय अपेक्षा आहेत आणि पालकांकडून.
हां.
खरं पाहायला गेलं तर विद्यार्थ्याकडून आपण जास्त अपेक्षा सांगू शकत नाहीत, पण एवढं मात्र नक्की की त्यांनी एकच, माझा जरी मुलगा असता मुलगी असते तर मी हे सांगितलं असतं, फक्त मोबाईल जेवढा गरजेचा आहे तेवढा वापरावा एक. दुसरी गोष्ट, वर्गात शंभर टक्के लक्ष द्यावं. आणि तिसरं म्हटलं तर मुलांची संगत चांगली असावी. या दोन तीन गोष्टी जर त्यांनी फॉलो केल्या आणि रात्री जर त्यांनी दहा ते साडेदहाच्या मध्ये जर झोपले तर निश्चितच त्यांचा दिवस चांगला जातो. या दोन चार गोष्टी कराव्या, बाकी सगळ्या जबाबदाऱ्या कोचिंगच्या आहेत. आणि पालकांची जर अपेक्षा म्हटलं तर पालकांच्या अपेक्षेमध्ये मला असं वाटतं की पालकांनी मुलांना हे निश्चित विचारायला पाहिजे की रेग्युलर वर्गात काय सुरू आहे.
सर
कधी डाऊट वाटला, मुलांचे मार्क्स कमी वाटले तर शिक्षकांना लवकर कॉन्टॅक्ट करणं, या गोष्टी केल्या तर सगळं आनंददायी सगळं शिक्षण होऊ शकतं.
सर आता असं तुम्ही बोललात की फोन यूज कमी करायला पाहिजे, पण ऑनलाईन स्टडीज या बहाणे लेकरं फोन घेतात. मग तुम्ही पॅरेंट्सला काय सांगसाल की ऑनलाईन स्टडीज फोनवरती जे असतात ते युजफुल असतात का ऑफलाईन स्टडीज तुम्ही शिकवतात ते युजफुल असतात?
पाहायला गेलं तर शिक्षण ज्या ठिकाणाहून भेटतं ते सर्वच योग्य असतं. मग ते मोबाईल असो किंवा एखाद्या जंगलामध्ये जाऊन एखाद्या झाडाचा अभ्यास करणं असो. त्याला ऑनलाईन ऑफलाईन या कॅटेगरीमध्ये आपण सध्या डिवाइड यासाठी करतोय की कारण तो मोड तसा आहे. पण मला असं वाटतं की मोबाईलवर जरी तुम्ही अभ्यास केला तर that is good and well, पण त्याला एक लिमिट पिरियड असावं, तेवढा त्याचा कंटेंट घेणं असावं. गरजेपेक्षा जास्त मोबाईलचा वापर करणं धोकादायक आहे. आणि ऑनलाईन स्टडीमध्ये सहा सात तासाचे लेक्चर आहेत, हे थोडंसं मुलांच्या हेल्थसाठी मला तितकंसं हे वाटत नाही. पण जर मुलांना कंटेंट चांगला भेटत असेल तर मुलांनी निश्चित केला पाहिजे, त्या त्याच्या दुमताचा मी नक्कीच नाही. आणि ऑफलाईनही गुड आहे, ऑनलाईनही चांगलं आहे, फक्त ते मुलाच्या विवेक बुद्धीवर आहे की तो कसा त्याचा वापर करतो.
सर, तुमच्या क्लासेसबद्दल अजून काही माहिती मला सांगसाल?
आपल्या क्लासबद्दल जास्त सांगायचं म्हटलं तर खूप काही अशा विशेष गोष्टी मला नाही जाणवत, पण एक मात्र नक्की की येणाऱ्या विद्यार्थ्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या त्याला त्याच्या लाईफमध्ये एका चांगल्या ठिकाणी प्लेस करण्यासाठी ए आय बी सतत कार्यरत असेल आणि प्रत्येक शिक्षक, प्रत्येक घटक.
सर, जे स्टुडंट असते, जे ट्वेल्थच्या नंतर रिपीटर्स किंवा जे मेन्सचे जे रिपीटर्स असते, ते तुमच्याकडे येतात, त्यांच्यामध्ये स्टार्टिंगला आणि आता काय डिफरंट दिसतं तुम्हाला?
सुरुवातीला जेव्हा मुलं बारावी पासून किंवा एखादा रिपीट झाल्याच्या नंतर आपल्याकडे येतात, त्यानंतर मुलांचे मी सुरुवातीला तर एक ओरल टेस्ट पाहतो की त्यांना कोणता टॉपिक कुठपर्यंत कशा पद्धतीनं झालाय. तर सुरुवातीला मला असं जाणवतं की काही काही मुलांना म्हणजे कंटेंट त्यांचा जसा एन सी आर टीने लिहिलेला आहे त्या पद्धतीने नाही, त्यांना नॉलेज खूप आहे, परंतु परीक्षेची जर नीट पाहता जे आपल्याला एक्सपेक्ट आहे तर ते कमी असल्यामुळे मला वाटतं स्कोअरमध्ये कमी आहे. मग आपण जसं जूनला बॅच चालू करतो तेव्हापासून आजपर्यंत आपण एन सी आर टीचं ओरिएंटेशन इतकं सुंदर आणि चांगल्यापैकी ठेवले की त्याच्यामुळे मुलांना आता त्या टॉपिकवर कॉन्फिडन्स चांगला आला आहे. त्यामुळे सुरुवातीच्या अभ्यासामध्ये आणि आताच्या अभ्यासामध्ये नक्कीच फरक आहे असं मला वाटतं.
सर, ए आय बीचे रिझल्ट दुसऱ्या क्लासपेक्षा वेगळे कसं काय?
आपण दुसऱ्या क्लाससोबत तुलना करावं असं मला नक्कीच वाटत नाही, पण तरी मी ए आय बी बद्दल नक्कीच सांगतो. पहिल्या वर्षी जेव्हा आपल्याकडे बत्तीस मुलांनी ॲडमिशन घेतलं होतं त्याच्यापैकी पंधरा मुलं एम बी बी एसला लागलेत आणि मागच्या वर्षी दोन हजार पंचवीसचा त्यामध्ये जर पाहायला गेलं तर एक चौसष्ट पैकी बत्तीस मुलं एम बी बी एसला क्वालिफाय झालेत. त्यामुळे मला हे सांगता वेळेस आनंद वाटायला की पन्नास टक्केपर्यंत एम बी बी एस आणि बाकीचे बी एम एस मुलं देणारा निश्चितच आपला एकमेव क्लास असेल.
सर, याच्यामागे गुपित कारण काय आहे जे लेकर एवढे इच्छेने ए आय बी क्लासेसला जॉईन करतात आणि शिकायला हौस मानतात?
सगळ्यात पहिलं कारण तर मला असं वाटतं की एज्युकेशन सिस्टम जी आहे ती आनंददायी वातावरणात व्हायला पाहिजे. जे एकदम बोरिंग लेक्चर म्हणा, मला कोणा शिक्षकाला असं पर्टिक्युलरली म्हणायचं नाहीये, परंतु वर्गामध्ये जे हसत खेळत जे वातावरण असायला पाहिजे, मुलांना समजणाऱ्या भाषेमध्ये टीचिंग असायला पाहिजे. आपण प्रॉपर जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रीयन मराठी मुलं बोलणारे प्रमाण खूप आहे. त्या मुलांना जर त्याच्याच भाषेमध्ये जर शिकवायला गेलं, कंटेंट जर एक्सप्लेन केला तर मुलांना इंटरेस्ट वाटतो. मुलं रविवारचे पेपर यासाठी देत नाहीत कारण शनिवारी त्यांचं रिव्हिजन होत नाही. ए आय बी त्याला पण कंप्लीट करतं. त्यातल्या त्यात पेपर प्रॅक्टिस जे आहे दर संडेला सातशे वीस मार्काचा पेपर होतो आणि विशेष म्हणजे प्रत्येक टॉपिकवर मॅरेथॉनचे पेपरही चालू असतात. त्यामुळे मुलांचा एकंदरीत अभ्यासाबद्दलची आवड वाढते आणि त्यामुळे जे काही बोरिंग पण आहे तो कमी होऊन मुलं रिझल्ट ओरिएंटेड बनतात.
सर, शेड्यूल काय आहे? डाऊट सेक्शन, एक्झामचं शेड्यूल काय आहे?
जनरली पाहायला गेलं तर आपले लेक्चर जे आहेत तर सोमवार ते सॅट म्हणजे Monday to Saturday regular lecture चालतात. सकाळी सात ते दोन पर्यंत बॅच आहे. त्याच्यानंतर डाऊटला दुपारी साडेतीन पासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सगळे शिक्षक आहेत. ज्या सरांना ज्या वे ज्या विद्यार्थ्याला वाटतं ते विद्यार्थी येऊन आपले डाऊट क्लिअर करू शकतात. एखादे सर अवेलेबल कधी नसतील तरी पण सरांचा नंबर मुलांकडे आहे, मुलं मेसेज टाकतात, सांगतात, सर येऊन ते डाऊट क्लिअर करतात. हे विद्यार्थ्यामधलं आणि सरांमधली ती बॉन्डिंग आहे की जे त्यांच्या डाऊटला क्लिअर करायला मदत करते.
सर, पॅरेंट्सला जी ए I B A I B कडून अपेक्षा होती ते खरे उतरली की नाही?
या गोष्टीचं उत्तर माझ्यापेक्षा जास्त चांगलं तर पॅरेंट देऊ शकतील, परंतु माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर पाहायला गेलं तर मला असं वाटतं की येणारा मुलगा त्याच्या त्याच्या मेहनतीमुळे सॉरी त्याच्या मेहनतीमुळे तो चांगल्या लेवलला चांगला रिझल्ट आणू शकतो. पण कोचिंगचा रोल आहे की त्याला ते रिझल्ट आणण्यामध्ये थोडीफार मदत करणं. त्यामुळे एखादा मुलगा जर ॲडमिशनला आला तर मी अगोदर पॅरेंटला विचारतो की तुम्हाला खरंच एमबीबीएसची अपेक्षा आहे, थोडा मुलगा आहे का, का बी एम एस बी डी एस भेटलं तरी तुम्ही समाधानी राहता? तर आपल्या मुलाच्या बौद्धिक क्षमतेनुसार पॅरेंट उत्तर देतात आणि त्यानुसार मला असं वाटतं त्यांच्या अपेक्षेनुसार ए आय बी नक्कीच प्रयत्न करतं. आणि मागच्या दोन वर्षाचा जर रिझल्ट पाहिला तर पॅरेंटच्या अपेक्षेनुसार आपण प्रयत्न नक्कीच करतोय.
सर, ए I B classes कधीपासून सिच्युएटेड सिच्युएटेड आहेत nanded?
Nanded ए आय बीची स्थापना मागच्या दोन वर्षाखाली झाली आहे आणि हा आता कालचा जो नीटचा झाला हा आपला दुसराच रिझल्ट आहे. परंतु आनंद या गोष्टीचा आहे की एवढ्या काळामध्ये विद्यार्थी पालकांमध्ये एक जो विश्वास तयार झालाय त्यामुळे मला असं वाटतं की ए आय बीची स्थापना खूप जुनी असावी.
आणि सर, ए आय बीचे जे मागचे रिझल्ट होते त्याच्यापेक्षा आताच्या रिझल्टमध्ये काय डिफरंट आहे?
रिझल्ट आता ए आय बीचे पाहायला गेलं तर दोनच झाले, एक मागच्या वर्षी आणि या वर्षी. तर रिझल्टमध्ये पर्सेंटाईल जर पाहिलं तर आपण पन्नास टक्केपर्यंत एमबीबीएस साठी आहोत आणि बाकीचे जे मेडिकलचे जे कोर्सेस आहेत त्याच्यासाठी आपण जवळपास बी एम एस बी डी एसला आपले भरपूर मुले आहेत. त्यामुळे एक शंभर टक्के जर मुलांचा विचार केला तर सत्तर ते ऐंशी टक्के मुलं आज कोणत्या ना कोणत्या कॉलेजमध्ये प्लेस आहेत.
सर, पॅरेंट्स, टीचर आणि स्टुडंट कोऑपरेट करतात का तुम्हाला या ह्याच्यामध्ये?
अतिशय महत्वाचा आणि मला असं वाटतं सवा सर्वांच्या जिव्हारी प्रश्न तुम्ही विचारलाय. जर या तिघांचं जर बॉन्डिंग नसेल तर विद्यार्थ्याचा निकाल कधीच येत नाही. पॅरेंटही तितकेच अवेअर आहेत, विद्यार्थी पण खूप मन लावून करतात. एखादा जर कधी डाऊट गेला तर ते लवकर चटकूनही विचारतात. बरं, विशेष म्हणजे जर कधी त्यांना नीटचा जेईचा सिलेबस पाहिला तर थोडा हेवी असतो, कधी वाईट वाटलं किंवा त्यांना जर असं ते समजायला अवघड गेलं, कधी लोड आला तर ते एक्सप्रेस होतात, कधी डोळ्यातून पाणी आलं तर सरांसोबत ते शेअर करू शकतात. तर एवढी चांगली बॉन्डिंग मला वाटतं विद्यार्थ्यांची सर शिक्षकांसोबत आहे आणि पॅरेंटही तेवढे ट्रस्टी आहेत, म्हणून येणाऱ्या काळामध्ये रिझल्ट अजूनही चांगला वाढेल.
सर, ए I B इन्स्टिट्यूटला ट्रू फाउंडर म्हणलं जाते, ते का?
आता खरं पाहायला गेलं तर ट्रू फाउंडेशन वर्ड आपण यासाठी टाकला होता की फाउंडेशन म्हणजे काय, तर अकरावी बारावी नंतर किंवा आपल्या आयुष्याला लागणाऱ्या शिक्षणाचा पाया. तर त्याच्यामध्ये फक्त का फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि मॅथ हे चारच सब्जेक्ट येतील असं मला तर नक्की वाटत नाही. मी थोडं जर माझा व्ह्यू मोठा बनवला तर मला असं जाणवतं की आयुष्यात करण्यासारखे हजारो ब्रांचेस आहेत. त्यामुळे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ हे जे आपले बेसिक सायन्सेस आहेत हे तर गरजेचे आहेत. पण एखाद्या मुलाला जर कधी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करावीशी वाटली तर ते मुलं त्या वेनं जावे यासाठी मी भारताचं संविधान इंडियन पॉलिटीच्या फॉर्ममध्ये आणि भारताचं राज्यशास्त्र सॉरी इकॉनॉमिक्स आणि त्याचसोबत मेंटल ॲबिलिटी हे विषय सुद्धा आपण इंट्रोड्यूस केलेत. त्यामुळे जर मुलाची तयारी जर पूर्ण होत असेल तर त्याला आपण ट्रू फाउंडेशन का म्हणू नये.
आणि सर, पाचवी ते दहावीच्या विद्यार्थीला तुम्ही जेईई मेन्स यासाठी प्रिपरेशन करणं चालू केले, तुम्हाला काय डिफिकल्टी येत आहे यावर?
या बाबतीत आता सध्या ज्या पाचवीचे मुलं आलेले आहेत, त्या पाचवीच्या मुलांमधून तर मला जाणवतं की त्या मुलांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा अतिशय स्मूथ आणि स्पीडमध्ये यावा. काही मुलांना ते येत नाही, माझी फक्त तेवढी अडचण आहे. बाकी सातवी आठवीपासून आता जी मुलं येतात त्यांचा आता अनालिसिस सुरू आहे. परंतु मुलांच्या अडचणी खूप काही अशा जास्त नाही आहेत. अडचणी खरं कोचिंगच्या आणि शिक्षकांच्या असतात. त्यांनी जर बसून त्या चांगल्या सॉर्ट आउट केलं तर मुलांमध्ये एक्सपेक्टेड बदल होतो.
ठीक आहे. मॅम, ए I B इन्स्टिट्यूटमध्ये रिपीटर्सची बॅच आहे. सो रिपीटर्स जॉईनिंगला आणि आता त्यांच्यामध्ये तुम्हाला ॲज अ टीचर काय बदलाव वाटतो?
बेसिकली ॲज अ टीचर मला सांगायला आवडेल की जेव्हा स्टुडंट इथे ॲडमिट ॲडमिशन घेतो तेव्हा तो घाबरलेला असतो. Even he is not or she is not confident about the score, but जसे इथे एक्झाम्स होतात, जसे लेक्चर्स ते अटेंड करतात, जसे त्यांचे डाऊट्स रोज क्लिअर होतात, तसं तसं त्यांच्या स्कोअरमध्ये ते इम्प्रुव्हमेंट आपल्याला दिसतेच दिसते. प्लस तो कॉन्फिडंटही होतो आणि नीटची जी एक भीती आहे ती पण त्यांची चालली जाते. आणि नक्कीच ह्यावर्षी आपला रिझल्ट खूप बेस्ट असेल, कॉज आपल्या स्टुडंटची तयारी, रिझल्ट त्या परीने प्रत्येक वेळेला स्टेप्स घेत आहेत. सो आम्ही तर खूप आनंदी आहोत जे चेंजेस आम्ही स्टुडंट्समध्ये पाहत आहोत, basically due to A I B and under the guidance of Atul sir. Yes.
Ma'am, तुम्हाला पॅरेंट्स कडून अ, काही कंप्लेंट आहेत का स्टुडंट बाबतीत?
Basically not much. एक गोष्ट सांगते की आपला जो पेरेंट्स आहे तो एक असा पेरेंट आहे की त्याने परिपूर्ण रीतीने त्याच्या विद्यार्थ्याला आमच्यावर एक म्हणतो ना आपण की त्याने दान केलेलं आहे. They are saying की मॅम किंवा सर, तुम्हाला ज्या पद्धतीने त्यांच्यावर काम करायचं आहे तुम्ही फ्री आहात त्यांच्यावर काम करण्यासाठी, आणि so we are much thankful, because होतं काय, जेव्हा कुठलाही पेरेंट एक बाउंड्री क्रिएट करून देतो की ह्या पद्धतीने तुम्ही काम करा, तर काय होतं, प्रत्येक विद्यार्थ्याची मेंटॅलिटी किंवा I Q हा वेगळा असतो. सो प्रत्येक विद्यार्थ्यांवर काम करण्याचा पद्धत पण वेगळी असते, correct? So I can say की आपल्या इथला पेरेंट्स तरी आमच्याबद्दल हॅपी आहे आणि हॅपी तो राहो अशी मी प्रार्थना करेल नक्कीच.
आणि मॅम, तुम्हाला अदर क्लासेसमध्ये आणि ए I B इन्स्टिट्यूटमध्ये काय चेंजेस वाटते टीचिंग स्टाफमध्ये किंवा टीचिंग स्टाईलमध्ये?
बेसिकली nanded हा एवढा सुंदर एन्व्हायरमेंट आहे इथे. हा, प्रत्येक कोचिंग खूप छान आहे, but basically A I B बद्दल जर मला बोलायचं झालं तर I would say की ए I B मध्ये स्ट्रेंथ ही लिमिटेड आहे. त्याचा बेनिफिट असा होतो की प्रत्येक स्टुडंटवर आपण सगळे पर्सनली आणि इंडिव्हिज्युअल लेवलवर लक्ष देऊ शकतो. सो प्रत्येक स्टुडंट आपण whole and soul we can progress him. So I think it will be a beneficial factor की स्ट्रेंथ लिमिटेड आहे, सो पेरेंट्स आणि टीचर्स आणि स्टुडंट्समध्ये कम्युनिकेशन गॅप इथे नाहीये. येस.
It is a
ma'am, इथं पर्टिक्युलर एका सब्जेक्टवरती लक्ष दिलं जाते का सर्व सब्जेक्ट सब्जेक्टवरती लक्ष दिलं जाते?
नाही, कसं आहे, बेसिकली नीटचा रिझल्ट असू देत किंवा जेईचा रिझल्ट असू देत, हा एका सब्जेक्टने तो कधीच नाही होत. रिझल्ट बनतो जेव्हा आपण तीनही subject, in case of the NEET P C B, in case of the J E P C M, जेव्हा सगळ्या सब्जेक्टवर आपण काम करतो, रिझल्ट तेव्हा बनतो. सो अतुल सरांचं बेसिकली गाईडलाईन अशी असते की प्रत्येक सब्जेक्ट परफेक्ट झाला पाहिजे, प्रत्येक सब्जेक्टचे डाऊट क्लिअर झाले पाहिजेत. So we all do work over it.
Ma'am, आता ए आय बी मध्ये फिफ्थ टू टेन्थ किंवा फिफ्थ टू ट्वेल्थ पर्यंत आता ए- म्हणजे जे एक्झाम आहेत नीट वगैरे, ह्याची प्रिपरेशन चालू केली गेली आहे, ह्याच्यावर तुम्हाला इम्पॅक्ट काय पडतो?
Basically fifth to twelfth आपण सेशन स्टार्ट केलेले आहेत वेअर we do work. जसं की पाचवी ते दहावी पर्यंतचा जो स्टुडंट आहे त्याचे बेसिक्स आपण क्लिअर करतो, जे त्याला उद्या लागतात for eleven twelfth NEET and J E E. So नक्कीच इम्पॅक्ट झालेला आहे अशा पद्धतीने की पेरेंट आणि टीचर्स आणि स्टुडंट हे तिन्हीही जे एकमेकांना कोऑर्डिनेट करतात, ते तिन्ही सध्या खूप अलर्ट झालेले आहेत. कॉज कॉम्पिटेटिव्ह गोष्ट पाहता प्रत्येक स्टुडंटवर, प्रत्येक कॉन्सेप्टवर, प्रत्येक सब्जेक्टवर काम करण्यासाठी आता प्रत्येक जण अलर्ट झालेले आहेत. So everything is going very much well आणि नक्कीच मी आशा करते की सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने कॅरी ऑन होतील. पेरेंट्स आपल्याला तेवढा सपोर्ट करेल, प्लस स्टुडंटही आपल्याला तेवढा सपोर्ट करेल आणि तो करत आहे. So I am very much happy.
Sir, तुम्हाला ए आय बी विषयी किंवा अतुल सरच्या अंडर किंवा त्यांच्या हाताखाली काम करताना तुम्हाला कसं वाटतं?
मॅडम, ए आय बी म्हणजे पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या कडे लक्ष देऊन काम करतो. जे काही प्रत्येक विद्यार्थ्यावर ते वैयक्तिक लक्ष दिले जाते. सोबत सोबत ज्या विद्यार्थ्यांना डाऊट असेल त्या विद्यार्थ्यांचे वैयक्तिक डाऊट सॉल्व्ह केले जातात आणि आपल्याकडे डाऊट सेशन एक्स्ट्रा क्लास सुद्धा चालतो. जी मुलं ग्रामीण भागामधून आलेली आहेत त्या मुलांसाठी आपण एक्स्ट्रा टाइम देऊन एक्स्ट्रा कोचिंग घेतो.
सर, तुम्हाला जे ट्वेल्थ रिपीटर असतील किंवा नीट जेईचे रिपीटर्स असतील, त्यांच्यामध्ये जॉईनिंगला आणि आता काय बदल दिसतो?
मॅडम, बारावीमध्ये असताना मुलांनी ना बराच हलगर्जीपणा केलेला होता. त्यांच्यावर वैयक्तिक लक्ष ज्या कोणत्या कोचिंग क्लासेसला असतील तिथे वैयक्तिक दिलेलं नव्हतं, पण आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष दिलेलं दिलं जातं. सोबत सोबत त्यांचा प्रोग्रेस काय असतो, प्रत्येक महिन्याला त्यांच्या पॅरेंट्ससोबत आपण त्यांचं इंटरॅक्शन केलं जातं. पॅरेंट्सलाही सोबत घेऊन आपण त्यांना विचारतो की विद्यार्थ्यांमध्ये तुम्हालाही काही फरक जाणवतो का? आम्हाला तर आम्हाला हंड्रेड पर्सेंट मुलांमध्ये फरक दिसतोच.
सर, पॅरेंट्सकडून तुमची आता काही कंप्लेंट आहे का नाही?
नाही, आमच्याकडे पॅरेंट्स एकही कंप्लेंट करत नाहीत, कारण मुलांमध्ये भरपूर फरक झालेला दिसतोय त्यांच्या.
सर, पॅरेंट्सला जी अपेक्षा होती ए आय इन्स्टिट्यूटकडून ती पूर्ण झाली का?
शंभर टक्के मॅडम.
येस.
सर, अतुल सरांनी इन्स्टिट्यूट जे ऑन इथं चालू केले फिफ्थ टू ट्वेल्थसाठी, जे त्यामध्ये नीट जेईची जी प्रिपरेशन त्यांनी करत आहात, त्यांच्यासाठी काय?
आपण नीट जे डबल ईचं प्रिपरेशन तर करून घेणारच आहेत फाउंडेशनमध्ये, म्हणजेच पाचवी ते दहावीपर्यंतचा आपला क्लास तर फाउंडेशन चालेलच. सोबत ज्या मुलांना अधिकारी बनायचं आहे त्या मुलांसाठी आपण इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी हे दोन सब्जेक्टसुद्धा एक्स्ट्रा चालू केलेले आहेत.
सर, आता ए आता ए आय बी जसं फिफ्थ टू ट्वेल्थ त्यांनी प्रिपरेशन सुरू केले आहेत नीट जेईची, आता लेकरांना सडनली ते भेटले ना फिफ्थ टू ट्वेल्थमध्ये या क्लासेसमध्ये, तर त्याला डिफिकल्टी काय येतात का?
डिफिकल्टी तर मुलांना काहीच येणार नाही आहेत मॅडम. जर विद्यार्थी आमच्याकडे पाचवीला आला तर आम्हाला गॅरंटी आहे की तो बारावीपर्यंत आमच्याकडेच राहील, तो दुसरीकडे कुठेही जाणार नाही. कारण इथे मुलांना एक क्लास म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात नाही, तर आम्ही त्यांच्याकडे एक फॅमिली मेंबर म्हणून पाहतो आणि त्यांच्या प्रत्येक जो काही डाऊट असेल त्याच्यावर वैयक्तिक आम्ही लक्ष देऊन त्यांच्या सर्व डाऊट क्लिअर करतो.
सर, पॅरेंट्स मीटिंग या किंवा संडेला रेग्युलर एक्झाम जे होत आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट वाढत दिसतो का?
मॅडम, मुलांमध्ये दिवसेंदिवस प्रोग्रेस दिसतोय आणि आम्ही प्रत्येक महिन्याला पॅरेंट्सची मीटिंग घेतो. पॅरेंट्ससुद्धा मुलांवर खुश आहेत.
Thank you. तुम्हाला ए I B इन्स्टिट्यूटबद्दल काय वाटतं?
काही सांगायचीच गरज नाही. छान प्रकारे, सुंदर प्रकारे शिकवणं इथं होतं. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो याबद्दल अ, तर डाऊटच नाही. फिजिक्सचे डाऊट वेळोवेळी क्लिअर होतात, केमिस्ट्री क्लिअर होतात आणि अतुल सर वैयक्तिक सगळ्यांकडं अ, घरच्यासारखं लक्ष देतात. असं भेदभाव कधीच नाही करत. अ, प्रत्येक मुलांना किंवा मुलींना असं समजून सांगतात, वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्यावर वेगळी तयारी करून घेतात. डाऊट क्लासेसला वेगळा टाईम ठेवलेला आहे. आणि मी ज्या एक्स क्लासमध्ये इथं होते अकरावी बारावी, तिथून माझी जास्त प्रगती नाही झाली. जेव्हा मी इथं क्लास जॉईन केला तेव्हा माझ्यामध्ये प्रगती झाली असं मला वाटतंय आणि नक्कीच पुढच्या वर्षी मी लागेल अ, याची मला खात्री आहे.
अं, तुम्ही कोणत्या स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत आहात?
हम नीट एग्जाम के लिए प्रिपेयर कर रहे हैं, जो कि हमने इलेवन ट्वेल्थ कुछ पहले दूसरे क्लास से किया था. हम ड्रॉपर के स्टूडेंट हैं, मतलब रिपीट कर रहे हैं अ, अतुल सर के क्लासेस से, ए आई बी कोचिंग इंस्टीट्यूट. और अ, मतलब यहाँ पर एक ऐसा एम्बियंस है कि मतलब एकदम परफेक्टली सब कुछ होगा. किसी चीज़ का कुछ प्रॉब्लम है तो सब कुछ सॉल्व हो जाएगा. अगर कोई डाउट्स है तो वो भी एकदम प्रॉपर टाइम पे सॉल्व होते हैं, किसी चीज़ का डिले नहीं है और एकदम अ, डरने की कोई बात नहीं है. जैसे दूसरे क्लासेस में इतनी स्ट्रेंथ रहती तो इंसान कोई डाउट आया तो पूछ भी नहीं सकता क्लास में, लेकिन यहाँ पर कम बच्चे हैं, एक के स्टूडेंट के ऊपर, पर्टिकुलर स्टूडेंट के ऊपर टीचर का ध्यान रहता. मार्क्स के एनालिसिस, एग्जाम्स, पेपर, जो हर चीज़ होता है, सब ऐसा पर्सनली टीचर्स आके बात करते हैं, चाहे वो फिजिक्स हो, केमिस्ट्री हो या बायो हो.
और डाउट की बात करेंगे तो सारे टीचर्स का अपना अपना टाइम तो है ही, और ऐसा नहीं है कि मतलब अगर तुमको दो तीन डाउट है तो ही बताएंगे या फिर कुछ और। अपने को अगर जितने भी डाउट है हमारे वो सारे सॉल्व होते हैं, ऐसे कोई प्रॉब्लम नहीं है। और एम्बियंस बहुत अच्छा है जहाँ पे बच्चों का मन लग सके और उन्हें पढ़ सके। ये सारा अतुल सर के वजह से है और अतुल सर ने बहुत अच्छी चीज़ प्रोवाइड की है बच्चों को। मतलब कुछ प्रॉब्लम तो नहीं होता, मतलब एकदम अच्छा है सब। दूसरे क्लासेस से अगर कंपेयर करेंगे तो ए आई बी का एम्बियंस और जो एग्जाम पैटर्न है, पढ़ाने का तरीका है, डाउट सॉल्विंग है, टीचर्स है, उनके बिहेवियर है, सब एकदम बढ़िया।
ए आई बी इंस्टीट्यूट और दूसरे क्लासेस में क्या डिफरेंट है टीचिंग स्टाइल में?
टीचिंग स्टाइल तो सब डिफरेंट है, मतलब इतना इजी करके हर चीज़ को पढ़ाया जाता है, चाहे वो फिजिक्स हो या केमिस्ट्री। बायो को तो नो चैलेंज, क्योंकि सर अतुल सर खुद पढ़ाते हैं उस चीज़ को। बहुत ईजी, मतलब जो कॉम्प्लेक्स, अगर कितना भी कॉम्प्लेक्स कंसेप्ट है उसको एकदम इजी करके अगर कहीं पे बताया जाता है तो वो ए आई बी का क्लास है। और हमको एक मतलब इजी, बहुत अच्छे से समझ, जल्दी से समझ में आ जाता है अगर कुछ बता।
आपको क्या चेंजेस लगता है ए आई बी इंस्टीट्यूट ज्वाइन करने के बाद खुद में?
चेंजेस बहुत ज़्यादा लगते हैं. म्हणजे असं नाही,
एक मिनिट थांबा, मी जरा मराठीमध्ये विचारते, हिंदी तुला पण मराठी. हा. तुला काय चेंजेस वाटते स्वतःमध्ये ए I B institute join केल्यानंतर?
अ, ज्या प्रकारे मी अगोदर एन सी ई आर टी वाचायचे दुसऱ्या क्लासमध्ये असताना, त्या प्रकारे एन सी ई आर टी मी कधीच नाही वाचली. म्हणजे इथे एन सी ई आर टी तशी वाचली मी, अ, तिथं फक्त मॉड्यूल्सवर जास्त स्ट्रेस होता आणि अ, जास्त एन सी ई आर टी समजून घेऊन कधीच नाही वाचली, त्याच्यामुळे क्वेश्चन सॉल्विंगमध्ये प्रॉब्लेम होत होती. इथं आल्यापासून एन सी ई आर टी एकदम अशी सुरळीतप्रमाणे आणि छान प्रकारे वाचणं होत आहे, फक्त आणि फक्त अतुल सरांमुळे. अ, त्यांची शिकवण्याची पद्धत आणि सगळे टीचर टीचर स्टाफ हा मराठीतून शिकवतो. तिथंच तसं नव्हतं, तिथं कम्युनिकेशन करायला प्रॉब्लेम होत होती आणि डाऊट टायमिंग प्रत्येकाचा अ, अर्धा अर्धा तास असायचा, म्हणून सगळ्यांना डाऊट क्लिअर करणं शक्य नसायचं. इथं शक्य आहे कारण अ, स- अ, विद्यार्थी संख्या कमी आहे आणि सर सगळ्यांकडे वैयक्तिक लक्ष देतात. त्याच्यामुळं हा क्लास जॉईन करणं नक्कीच खूप चांगली म्हणजे चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
तुमच्या पॅरेंट्सला काय वाटते, म्हणजे ए I B तुम्ही जॉईन केलं ते तुमच्यामध्ये बदल बघून त्यांना काय वाटते या बदलाबद्दल?
मेरा तो जब मैंने नीट ट्वेंटी ट्वेंटी फाइव का एग्जाम दिया तो मेरा स्कोर उसमें फोर हंड्रेड टेन था, बट मेरा ऐसा था कि मेरे को रिपीट नहीं करना है, अब जो B D S B M S जो भी है वो लेना है। बट दो तीन दिन के बाद जब मेरे पापा ऐसे nanded में बाहर आए तो उनको पता चला कि ए आई बी का बहुत अच्छा रिजल्ट आया है ये साल, और या उनके सिक्सटी स्टूडेंट में से कुछ थर्टी वन बच्चे एम बी बी एस को लग गए। तो मेरे पापा ने मेरे को आकर ऐसा बताया कि हम ए आई बी का क्लास ज्वाइन करेंगे। और फिर जब हम गए वहाँ पर तो अतुल सर ने हमको सब एकदम अच्छे से समझाया कि ऐसा ऐसा है वगैरह।
फिर हमने जब क्लास ज्वाइन की तो मुझे तो कोई चीज़ की दिक्कत नहीं आई, हर संडे एग्जाम्स होते थे. और जब मैं जो पहले इलेवन ट्वेल्थ में जो क्लास में थी तब मुझे ऐसा लगता है कि मेरा हाईएस्ट स्कोर आएगा सिक्स फोर्टी कुछ तो भी था, उसके बाद मार्क्स कम होते गए. लेकिन जब से मैं इस क्लास में आई हूँ तब से हर संडे में मुझे almost five eighty to five ninety K range में एक average score nine five ninety तो आता ही है. और बहुत बार मैंने सिक्स हंड्रेड प्लस भी मार्क्स स्कोर किया है. तो मेरे घर वालों को भी और मुझे भी ऐसा लगता है कि मैंने बहुत इम्प्रूव किया है खुद में ये क्लास ज्वाइन करने के बाद. और ये सब मुझे ऐसा लगता है कि अतुल सर और बाकी के जो टीचिंग स्टाफ है उनके वजह से हुआ है, तो अच्छा ही है ऐसा मतलब.
तू सांग, त्या पॅरेंट्सला काय वाटतंय इथे तू ऍडमिशन घेतल्यानंतर, जॉईन केल्यानंतर त्यांना काय वाटतंय ए I B institute आणि तुझ्या शिक्षणाबद्दल?
अं, माझ्यामध्ये बदल बऱ्यापैकी झालेला आहे. केमिस्ट्री फिजिक्समध्ये झालेला आहे, बायोमध्ये पण झालेला आहे. बायोमध्ये मी तिकडे असताना मला थ्री हंड्रेड प्लस स्कोअर करणं खूप अवघड जात होतं. इथं आल्यापासून थ्री ट्वेंटी थ्री थर्टी असे मार्क्स मला पडतात. म्हणजे ॲव्हरेज स्कोर जर काढला थ्री थ्री फिफ्टीन मार्क्स पडतात. आणि राहिला प्रश्न केमिस्ट्री फिजिक्सचा, तर केमिस्ट्रीमध्ये बराच फरक पडलेला आहे. म्हणजे शंभरच्या वर कधी येत नव्हते, इथं वन थर्टी वन ट्वेंटी असे मार्क्स येतात. आणि
मॅडम, तुम्हाला ए I B institute मध्ये आल्याच्यानंतर तुमचा विद्यार्थी तुम्हाला काय बदल दिसलो त्याच्यामध्ये?
मॅडम, अं, माझा विद्यार्थी अगोदर दुसऱ्या ट्युशनमध्ये होता, अं, विद्यार्थिनी होती. या ट्युशनमध्ये आल्यानंतर तिच्यामध्ये मला बराच चांगला फरक जाणवला. अ, म्हणजे वैयक्तिक लक्ष दिले जातं. आणि अगोदरच्या ट्युशनमध्ये मुलगी जात होती, येत होती, पण त्या सरांनाच त्या मुलांची ओळख नाहीये. इथं कसं आहे, म्हणजे विद्यार्थी पालक आंतरक्रिया जव म्हणजे एकत्र होते ना, म्हणजे जवळ अ, संपर्क होतो. त्यामुळे म्हणजे विद्यार्थी शिक्षकांना विद्यार्थी अं, कसा आहे, त्यांची ओळख आणि नातं घट्ट आहे. दुसरीकडे म्हणजे ट्युशनला जातो पण शिक्षकांनाच त्या विद्यार्थ्याची ओळख नाही, मग काय फायदा आहे असं.
तुम्हाला ए I B institute आणि दुसऱ्या क्लासेसमध्ये काय वेगळं वाटतं?
ए आय बी मध्ये विद्यार्थ्याकडे पर्सनल लक्ष दिलं जातं आणि त्यांच्या जवळ जाऊन त्यांचे म्हणजे त्यांची क्षमता कशी आहे त्यानुसार त्यांना हे दिलं जातं. म्हणजे अं, आता समजा विद्यार्थी वर्गात आहे, त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारून त्यांच्या त्यांना काय येत नाही, काय अं, येतं, त्यांच्यानुसार त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं. आणि दुसऱ्या क्लासमध्ये फक्त अं, दुसरीकडे कसं मला वाटतं अनुभव म्हणजे माझ्या अनुभवानुसार दुसरीकडे कसं फक्त व- शिक्षक येतात, शिकवतात, विद्यार्थ्यांना कितपत समजलं काय नाही याच्याकडे काही तेवढं पर्सनल लक्ष दिलं जात नाही.
आणि तुमचं अतुल सराबद्दल काय म्हणणं आहे? अतुल मोरे सराबद्दल काय म्हणणं आहे?
सर, अं, सध्या म्हणजे शिक्षण आपण म्हणजे ट्युशन लावतो, पण सरांचा सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांना त्यांच्या आता सगळं फक्त आता इंजिनिअरिंग, डॉक्टर इकडेच न जाता विद्यार्थ्यांना अं, सगळ्या गोष्टीमध्ये स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, अतुल सरांनी म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री याच्यावरच भर न देता बायोवरच विद्यार्थ्यांना सगळे म्हणजे सर्व गुण संपन्न असला पाहिजे. म्हणजे इतर समाजामध्ये अं, वावरत असताना किंवा स्पर्धा परीक्षा सगळं त्यांना अं, त्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. किंवा अं, अ, त्यांच्याकडे समजा सगळ्या व्यवस्थित दृष्टीनं त्यांचा विकास केला जातो. अतुल
आता अतुल सरनी अशी केली की पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा रेडी केलेला आहे, ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
ते मला योग्य वाटते. म्हणजे स्पर्धा परीक्षा ही आजकाल खूप महत्वाची आहे. सगळे विद्यार्थी फिजिक्स, केमिस्ट्री, बायो याकडे विशेष लक्ष देतात, पण छोटे छोटे साधारण उदाहरणं सुद्धा त्यांना येत नाहीत. असं आहे स्कॉलरशिपचे ते येणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणजे स्कॉलरशिपमध्ये जर आपण समजा बेसिक कन्सेप्ट क्लिअर, स्कॉलरशिपची उदाहरणं हे ते जर कम्प्लीट केलं अं, तर त्यांना फिजिक्स, केमिस्ट्री मधले किती मोठे जरी उदाहरणं आले तर ते त्यांचे म्हणजे बुद्धीचा विकास होतो, बुद्धी विस्तारित होते, ते आपोआपच नंतर कॅच करतात.
तुम्हाला कसं वाटतं तुमच्या विद्यार्थीला इथं, विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीला इथं ठेवायला?
मला खूप छान वाटले हे. माझ्या विद्यार्थ्याला मी इथं ट्युशन ठेवण्यासाठी म्हणजे अं, उत्सुक आहे आणि काही हरकत नाही हे ट्युशन जर लावलं तर. आम्हाला खात्री आहे की अं, अतुल सर अं, खूप चांगलं लक्ष देतील आणि विद्यार्थ्यांचं सगळं व्यवस्थित करून घेतील असं आहे. काही विद्यार्थी हुशार असतात पण दुसऱ्या ट्युशनमध्ये लक्ष दिलं जात नाही. इथं जरी विद्यार्थ्यांमध्ये थोडं कमतरता असली तर त्याच्यात कोणती कमतरता आहे पाहून त्यांना त्या दिशेनं त्यांच्याकडे म्हणजे प्रगती करतात किंवा तसं टीचिंग घेतात त्यांच्याकडून असं.
Thank you.